नाव टाकून
इंगली मेलेली आहे का रे?
मेलाय काय बोलतोय?
मेलेली आहे.
एवढं दिसत नाही मेलेली.
विंचूची मोठी बहीण.
विंचू नाही इंगली.
राजा उठवायला गेले होता राजूला. बागा बाबा एकदा जाताना असंच
बाहेर
गणपती बाप्पा.
हे म्हणे चांगला निघाला. पोरं उशिरा आले आणि आमचा आज प्लॅन लवकर जाण्याचा होता, पण काय करणार, पोरांना आलसच भारी, जास्त झोपायला लागतंय ना. त्याच्यामुळे ठीक आहे, तरी पण आता काय करणार, जाऊया आता, मजा करूया. आता निडी फाट्यावर आम्ही थांबलोय, तर इथे आता ट्रेन येणार आहे, तर सगळी पब्लिक इथे थांबलोय. आम्ही आता थोड्याच वेळात रोह्याला पोचू आणि रायगडवर गेल्यावर आम्हाला तुम्ही बघू शकता एन्जॉय करताना ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. आणि पोरं लेट आल्यामुळं आम्ही अजून इथं जात नाही, तर हल्ली रायगड पोचलो असतो.
कोण लेट आलं?
अक्षय पुलेकर सारखी माणसं जर झोपून राहत असतील तर बाकीच्यांनी करायचं काय?
हां,
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त लवकर उठून निघालं पाहिजे.
बर.
तर नमस्कार मित्रांनो, मी मनू पाडेकर स्वागत करतो आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ करतो आहे, कारण आता आम्ही तुम्ही बघितलं असेल थंबनेलला निघालो ते म्हणजे दुर्ग दुर्गेश्वर किल्ले रायगडवर. आणि आता एक दीड तासा बाईक राईड करून आम्ही कोलाड येथे थांबलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. इकडे टीम आमची बघू शकता, टीम आमची गेल्या वर्षीच आहे जी देवकुंडला होती. आणि ह्याच्यामध्ये निखिल ॲड झाला आहे बघा, निखिल हायकर हायकर. हां, आणि इकडे बघू शकता ही दोन, हे तुमची नाव काय?
प्रथमेश पाटील.
प्रथमेश पाटील आणि कुठला गाव? देवघरहून आमच्यात जॉईन झालेले आहेत. आणि स्पेशल थांबा, स्पेशल ओळख आहे हा अक्षय पुलेकर एक नवीन आहे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही 4:30 वाजता आज निघणार होतो आणि हा 5:30 वाजता झोपेतून उठलेला आहे, त्याच्यामुळे आज आम्हाला उशीर झालेला आहे. तर सगळी पोरं त्याच्यावर चिडलेली, शिव्या दिलेल्या त्या आम्ही टाकू शकत नाही. इकडे आमचा सिनियर आहे रोशन, रोशन एक आमच्यात नवीन ॲड झालेला आहे. आणि इकडे बघू शकता कोलाडचा फेमस वडापाव आहे, बाबा वडापाव, तिथे आम्ही थांबलेलो आहोत. तर आता मानगावरून पुढे आल्यानंतर ते ढालघर फाटा लागला आहे आणि तिथूनच आतमध्ये शॉर्टकट रस्ता आहे, म्हणजे महाडला जायची गरज नाही. इथून 25 किलोमीटर रायगड आहे, तर इथून आमचा पुढला प्रवास चालू होतो.
ढालघर येथील प्रवेशद्वारातून प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने रायगडचा प्रवास सुरू झाला. 10 ते 15 मिनिटाची बाईक राईड केल्यानंतर आपण पोहोचतो जांभूलवाडी येथे. जांभूलवाडीच्या इथून डाव्या हाताला वळल्यानंतर कच्च्या रस्त्याने आपण पुढे जायला निघतो. जांभूलवाडीमधील हा कच्चा रस्ता संपल्यानंतर आपल्याला एक हायवे लागतो, तो सरळ थेट आपल्याला रायगडाच्या दिशेने घेऊन जातो. रायगड दुर्ग दुर्गेश्वर, गडांचा राजा राजांचा गड, राजधानी स्वराज्याची, छत्रपती शिवरायांची, एका जाणत्या राजाची, एका श्रीमंत योग्याची. रायगड समुद्रसपाटीपासून उंची 820 मीटर उंच किल्ला 1200 एकरमध्ये पसरलेला आहे. त्याचे पूर्वीचे नाव रासविटा, तणस, रायरी, जिब्राल्टर अशी रायगडाला 15 नावे होती. रायगडाची उंची, आकार व सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंददीप असेही नाव पडले. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून रायगडावर जाऊन राहिला. महाराजांनी 6 एप्रिल 1656 साली रायरीस म्हणजे रायगडास वेढा घातला. 15 मे 1656 साली रायरी म्हणजे रायगड महाराजांच्या ताब्यात आला. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण आहे. सागरी दळणवळणासाठी हे ठिकाण जवळचे आहे, म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली.
रायगडाजवळ पोहोचतोय आता. खूप धुकं आहे रस्त्याला, यांना काय रस्त्याला खूप धुकं आहे आणि थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे. आता रायगडावर गेल्यानंतर बघूया काय हालत होते आमची. आणि इथे आमचे गाववाले भेटले, सचिन रॉय, भेरसेकर सगळे आलेले आहेत.
हाय हॅलो, आम्ही चाललो रायगड किल्ला.
बाकी तर फायनली मित्रांनो रायगडच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आम्ही आणि आता चढायला सुरुवात करणार आहोत थोड्याच वेळात. केपी माइंड सुद्धा आलेला आहे, पण आज काय व्लॉग बनवत नाही का रे? कारण काय,
नाही, कारण आता थोडा 15 दिवस वेळ नाही मिळणार, एक्झाम चालू आहेत, तर शूट करून उपयोग नाही, कारण एडिट करायला टाइम नाही मिळणार, त्यामुळे आज थोडा रेस्ट आहे. तर आज पूर्ण एन्जॉय करणार.
आज केपी माइंड आपल्याला थोडा गाईड करणार आहे शूट करण्यासाठी.
हा, नक्कीच नक्कीच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
रायगडाच्या पहिल्या पायरीला नतमस्तक होऊन आम्ही रायगड चढायला सुरुवात केली. रायगडावर जाण्यासाठी प्रमुख 3 मार्ग आहेत: नाणे दरवाजा, चित्त दरवाजा आणि रोपवे. आम्ही चित्त दरवाजाने जात होतो.
दादा सुरुवात केली आहे पायऱ्या चढायला. टोटल 1400 पायऱ्या आहेत रायगडाला आणि आता जवळजवळ 1 ते 1.5 तास आम्हाला लागणार आहे वर पोहोचायला. चला तर मग निघूया.
रायगडाचे बांधकाम 1656 ते 1670 या 14 वर्षामध्ये पूर्ण केले. रायगडचं बांधकाम केलं त्या कलाकाराचं नाव म्हणजे हिरोजी इंदुलकर. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. रायगडावर एकूण 350 इमारती, 84 पाण्याच्या टाक्या आणि 11 तलाव आहेत.
आम्ही
200-300 पायऱ्या चढून झालेल्या आहेत आणि बघू शकता सगळ्यांचा घाम किती आलेला आहे.
आणि राजाला दाखव, कल्याण राजा.
आणि इकडे एक फक्त आमचा गिरीश आहे ज्याला अजिबात घाम आलेला नाही, बघू शकता, जसा की आताच आंघोळ करून आलाय.
आणि सिद्धांत कुलेकर दाखव.
आणि हा बघा, हा भिजलेला आहे घामाने. आणि मग तेच म्हणतोय ना, डोक्याचा घाम हा तळपायापर्यंत जातो तेव्हाच आपण रायगड सर करू शकतो असं कोणीतरी सांगितलेलं आहे. आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आम्हाला येतोय. सगळेजण घामाघूम झालेले आहेत.
आणि मी अजिबात घामाघूम झालेलो नाही, कारण मला अजिबात दम लागला नाही.
जुन्या रस्त्याने चाललो होतो आता मी.
थोडा पाऊस असता तर बरं वाटलं असतं,
थोडा पाऊस पाहिजे आता.
पावसाची गरज आहे सध्या आम्हाला.
कारण थोडा गरमा करतोय,
गरबा नाही, गरमा गरबा बोला.
गरमाच बोललो.
पावसाळ्यात पहिल्यांदाच आलो आहे रायगडला.
जाम करतोय, पडेल पाऊस.
Manu diary. Mumbai जुहूवरून आलेत. नाव काय आता?
प्रवीण राऊत.
हे रायगडला पहिल्यांदा आलेत का?
होय.
कसं वाटलं आतापर्यंत चढताना?
मस्त, एक नंबर आहे.
घाम, डोक्याचा घाम पायापर्यंत गेला?
होय होय.
बोला एकदा छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तुम्हाला कसं वाटतंय इकडे आता महादरवाजाच्या इथपर्यंत पोहोचलात तर काय अनुभव?
अनुभव असा आहे की रायगडला यायच्या आधी आम्ही खूप साऱ्या व्हिडिओ बघितलेल्या, त्यामध्ये सर्वच जण बोलत होते की रायगड चढता वेळेस डोक्याचा घाम हा तळपायापर्यंत जातो आणि प्रत्यक्ष त्याचा अनुभव आलेला आहे. बघू शकता किती घाम आलेला आहे, डोक्याचा घाम अक्षरशः पायापर्यंत पोहोचलेला आहे आणि आता महादरवाजापर्यंत पोहोचलेला आहे. पण एक सांगायचं म्हणजे तर चढता वेळेस छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा देत आम्ही चढत होतो, त्याच्यामुळे एक वेगळी एनर्जी मिळत होती आणि त्याच्यामुळे एवढा काही वाटत नाही. आणि आता थोडं राहिलेलं आहे, महादरवाजापर्यंत पोहोचलेलं आहे. आता पूर्ण करत होतो, रायगड ट्रेकिंग पूर्ण होणार आहे थोड्याच वेळात.
आणि पूर्ण धुका आलेला आहे, बघू शकता. पूर्ण धुक्याने आपला गड आणि धबधबे सुद्धा एकदम सुंदर व्ह्यू, पूर्ण खालचा काहीच दिसत नाही.
एक तास चालल्यानंतर आम्ही महादरवाजाजवळ येऊन पोहोचलो आणि या ज्या पायऱ्या आपण पाहत आहात या संपूर्ण एका कातलामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. गोमुखी आकाराचा महादरवाजा आपल्याला पाहायला मिळतो.
आणि फायनली प्रवेशद्वारातून आतमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता पूर्ण रायगड एक्सप्लोअर करू. पूर्ण तर होणार नाही, पूर्ण रायगड फिरायचं असेल तर 1 ते 2 दिवस लागतात. जेवढा होईल तेवढा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. काय म्हणतोस?
100% मी तुझ्या मतात सहमत आहे.
पायरी मार्ग संपल्यानंतर आपल्याला दिसते ते म्हणजे हत्ती तलाव. स्वराज्य काळात हत्तींच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणि आंघोळीसाठी या तलावाचा उपयोग केला जात असे, म्हणून त्यास हत्ती तलाव असे नाव दिले होते. हत्ती तलावापासून पुढे आल्यानंतर आपल्याला दिसते ते म्हणजे हनुमान टाके. हनुमान टाके आणि अशी 84 टाके रायगडावर बांधण्यात आली होती. हत्ती तलाव आणि हनुमान टाके बघून झाल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला दिसते म्हणजे गडावरील शिरकाई देवीचे मंदिर. आणि आता आपण पाहत आहोत तो म्हणजे होळीचा माल, परंतु धुकं एवढं आहे की त्याच्यामुळे समोरचं काहीच दिसत नाही.
कारण अचानक चेंज झालेला आहे, पूर्ण धुका आलेला आहे, त्याच्यामुळे समोर तर काय दिसत नाही, फक्त निखिल दिसतोय. बघू आता काय काय बघायला मिळतंय. काय म्हणतोस? काहीच दिसत नाहीये,
मी अगोदर आलेलो त्याच्यामुळं मला थोडंफार माहीत आहे, मी बघून घेतलं आहे, पण आता कुठं काय ते कायच समजत नाही.
सगळं माहिती आहे.
कारण
घे.
आणि बघू शकता इकडे खूप धुकं आहे, समोरचा माणूस सुद्धा दिसत नाही आणि खूप मुश्किलीने आमची हरवलेली माणसं भेटलेली आहेत.
आणि होळीच्या माळावरून आम्ही निघालो राजसदरेकडे, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. आणि थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला दिसतो तो म्हणजे भव्य दिव्य असा नगारखाना. नगारखान्याची उंची 52 फूट एवढी आहे. आणि नगारखान्यातून आतमध्ये आल्यानंतर आपण पोचतो ते म्हणजे राजसदरेवर. इथेच 6 जून 1674 साली महाराजांचा राज्याभिषेक झाला होता.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, सहस्रवीर, मुघल संहारक, रणमर्द विध्वंसक, सुपुत्र, स्वराज्य रक्षक, धर्मवीर श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव. विख्यात महामेरू, बहुत जनांचे आधार, अखंड स्थितीचा निर्धार, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
राजसदरेच्या मागच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे शिवकालीन धान्य कोठार. पेशव्यांच्या काळात याचा उपयोग कैदी ठेवण्यासाठी केला जात असे. धान्य कोठारापासून पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे राणीवसा. इथे 6 राण्यांचे महाल पाहायला मिळतात. सगळ्या महालांची रचना एकसारखीच आहे. राणी महालाच्या मागच्या बाजूस शिवकालातील शौचालय पाहायला मिळते. राणीवसापासून पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे महाराजांचा प्रशस्त असा राजवाडा. याच ठिकाणी 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांनी आपला शेवटचा श्वास घेतला होता. टाकसाळ याच ठिकाणी स्वराज्याची राजमुद्रा आणि एक चलन म्हणजे होन बनवले जात असे.
आता आपण चाललोय ते म्हणजे खलबत खाण्यामध्ये, जिथे गुप्तहेर खात्याची मीटिंग वगैरे व्हायची.
आता आपण पाहत आहोत ते म्हणजे खलबतखाना. याच ठिकाणी स्वराज्याच्या गुप्त मोहिमा किंवा गुप्त चर्चा केल्या जात असत.
आणि आता आपण पाहत आहोत ते म्हणजे आहेत विजयस्तंभ, 7 मजली स्तंभ. यापैकी एका स्तंभावर जेव्हा कोणतेही किल्ला महाराज जिंकून येत असत त्यावेळी सर्वात वरच्या मजल्यावर भगवा फडकवला जात असत आणि पणत्या लावल्या जात असत, जेणेकरून सभोवतालच्या परिसरात समजावे की आज महाराजांनी कोणती तरी मोहीम फत्ते केली.
आणि आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे बाजारपेठमध्ये. बघू शकता इकडे दुकान आहेत, दुकान म्हणजे त्या काळातली दुकान आहेत. इकडे दुकानांची उंची बघू शकता किती आहे, कारण जे त्यावेळी बाजारपेठमध्ये जे खरेदी करणारे ग्राहक यायचे ते जास्त करून घोड्यावरून यायचे, त्याच्यामुळे यांची उंची त्याप्रमाणे केलेली आहे, घोड्यावरून जे शॉपिंग करायचे. Jagdishwar mandir आणि मंदिरात दर्शनासाठी लाईन लागलेली आहे, वाटत नाही आज दर्शन होईल. नाही. स्वराज्याचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर, ज्यांनी आपला राहता वाडा गहाण ठेवून रायगडाचे काम पूर्ण केले, असे हिरोजी इंदुलकर. जगदीश्वराच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी लाईन बघा किती लागलेली आहे. ही महाराजांची समाधी आहे.
मी काढलाय हो, असंच
इकडे बघू शकता वाघ्या कुत्र्याची समाधी दिसते. आणि आता आपण पोहोचले आहोत ते टकमक टोकाजवळ. बघू शकता इकडे काय खतरनाक सीन आहे. हा इथे एंड पॉइंट, आणि जर इथून गेलो खाली तर खोल दरीत, समोर तर काहीच दिसत नाही.
आणि हे भेरसे गावातली सगळी पोरे आली.
पाईप आडवा येत होता, बरोबर घेतला तुला. आणि फायनली आम्ही टकमक टोकावर पोहोचलेलो आहे.
टकमक टोकाची समुद्रसपाटीपासून उंची 1200 फूट इतकी आहे. स्वराज्य काळात स्वराज्यद्रोह करणाऱ्यांना इथून कडेलोट केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणालाही इथून ढकललं नाही आणि छत्रपती संभाजी महाराजांनी कोणालाही सोडलं नाही.
वाह,
नजर के सामने नजारा.
तिकडून येऊ. अरे तिकडे ऊन बघ किती खाली. ए गिरीश,
ते सगळ्यांची व्हिडिओ घेऊ इथं कॅमेरा.
आणि काय करायचं
सगळ्यांची तिकडे टाकणार.
मग तिकडे चला तर, तू इथून उड्या मारायच्या करतो बारदा करतेस. चला रे. आणि टकमक टोक बघून झालेला आहे. कसं वाटलं विवेक
एक नंबर.
खाली बघितल्यावर?
म्हणजे काय भीती नाही वाटत, पण पडलो तर डायरेक्ट गेलो.
हा, हे शेवट ना,
तो शेवट
आई जाऊ
चालले आणि सावकाश.
आणि इथून इथून सरकला मग. अय्या आये, हे बघ किती खाली आईच्या गावात.
तू काय करते?
हा takmak tok, other angle.
takmak tok बघून सुद्धा झालेलं आहे आमचं. आणि आता आम्ही परतीच्या मार्गाला लागतोय. इकडे पाय वाटाय खाली तिकडून जातोय, ढोपा टेकत जातोय.
ढोपट एकच. हा. Shortcut direct one shot.
Raigad उतरून झाल्यानंतर परतीच्या वेळी पाचाड या गावी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचे दर्शन घेतले.
तर मित्रांनो, फायनली रायगडची ट्रेक झालेली आहे. पाचाडला जे राजमाता जिजाऊंचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथे आपली ट्रॅक ब्लॉग संपवतो. खूप चांगला एक्सपिरियन्स होता. एकदा तरी रायगडाला भेट द्या. पावसाळ्यामध्ये मोस्ट ऑफ चांगला वाटतं फिरायला वर. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.